कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आता पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे सर्वंकष मूल्यमापन होणार आहे. अर्थव्यवस्था मंदावल्यास डिसेंबरमध्ये एमपीसीकडून व्याजदर कपात शक्य आहे. तालिबान सरकारचे मंत्री पहिलाच भारत दौरा करणार आहेत. भारत आणि चीनमधील थेट विमानसेवा पुन्हा सुरू होणार आहे. पेमेंट फसवणूक रोखण्यासाठी सेबीने उपक्रम हाती घेतलाय. फुटबॉल प्रेमींनी भारत देशामध्ये पुन्हा येण्याचा अभिमान व्यक्त केलाय. तू जाड आहेस, बारीक व्हावं लागेल म्हणत अपूर्वा नेमळेकरने एक अनुभव सांगितलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 3 ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी सर्वंकष मूल्यमापन पद्धतीची. शालेय शिक्षण विभागाकडून आतापर्यंत पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धत आता 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठीही राबवली जाणार आहे. यासाठी नवीन कार्यपद्धतीसाठी शालेय शिक्षण आयुक्तांनी आदेश जारी केलेत. यासाठी 9वी ते 12वीच्या वर्गांतील विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या प्रश्नपत्रिका तपासणीच्या निकषांमध्ये बदल करण्यात आलेत. तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत तपासल्या जाणार असल्याने राज्यातील काही शिक्षण तज्ज्ञांनी आक्षेप घेतलेत. 9वी ते 12वी पर्यंतच्या विविध मूल्यमापन परीक्षा आदींचा कारभार शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या राज्य शिक्षण मंडळाच्या माध्यमातून चालतो. त्यात आतापर्यंत सुरू असलेल्या सर्वंकष मूल्यमापनासाठी 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका या शाळा स्तरावर तयार केल्या जात होत्या. आता त्या विशिष्ट तज्ज्ञांकडून तयार करून त्या पुन्हा SCERT कडून त्या तपासल्या जाणार आहेत. यातून शिक्षक आणि शाळांचे कामकाज वाढणार असल्याची भीती तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येते. तसेच या प्रश्नपत्रिकांसाठी यापूर्वी सर्वंकष मूल्यमापनासाठी असलेल्या नियमांचे उल्लंघन विभागाकडूनच केले जात असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे व्याज दर कपातीची. जर देशाचा आर्थिक विकास दर मंदावला आणि जागतिक परिस्थिती आव्हानात्मक राहिली तर मौद्रिक धोरण समिती डिसेंबरमध्ये व्याज दरांमध्ये कपात करू शकते.
ICICI बँकेच्या अहवालानुसार एमपीसीच्या भाषेतील आणि भूमिकेतील अलीकडील बदल दर कपातीचे संकेत देत आहेत. अहवालात असा अंदाज वर्तवण्यात आला आहे की सुरुवातीची कपात 25 आधार अंकांची असू शकते, परंतु अंतिम निर्णय GDP आणि जागतिक परिस्थितीवर अवलंबून असेल. अहवालात असे स्पष्ट केले आहे की एमपीसीच्या धोरणात्मक भाषेमध्ये अलीकडे बदल झालाय, ज्यामुळे भविष्यात व्याजदर कपातीची शक्यता वाढल्याचे संकेत मिळतात. ऑगस्टच्या धोरण आढाव्यात समितीने म्हटले होते की मौद्रिक धोरणाने कमी महागाईच्या परिस्थितीमुळे मिळालेल्या जागेचा उपयोग केलाय, परंतु ऑक्टोबरच्या आढाव्यात भाषा बदलून असे म्हटले गेले की महागाईमध्ये नरमी आल्यामुळे आर्थिक विकासाला समर्थन देण्यासाठी मौद्रिक धोरणाला अधिक वाव मिळालाय. हा बदल धोरणात्मकदृष्ट्या मवाळ भूमिकेकडे निर्देश करतो. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी यांची. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी पुढील आठवड्यात भारत दौऱ्यावर येण्याची अपेक्षा आहे. तालिबान सत्तेत आल्यानंतर अफगाण मंत्र्याचा हा पहिलाच भारत दौरा असेल. अफगाणिस्तानमधील मागील सरकारांच्या काळात भारताने शाळा, रुग्णालये आणि रस्ते बांधण्यास मदत केली होती. 2021मध्ये तालिबानने सत्ता हाती घेतल्यावर भारताने आपले कर्मचारी आणि राजदूतांना मागे घेतले. तेथे पाठवल्या जाणाऱ्या मदतीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि भारताची उपस्थिती राखण्यासाठी भारताने 2022मध्ये काबूलमध्ये एक तांत्रिक मोहीम पुन्हा स्थापन केली. 15 मे रोजी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी मुत्ताकी यांच्याशी फोनवरून चर्चा केली. तालिबान सत्तेत आल्यानंतर दिल्ली आणि काबूलमधील हा सर्वोच्च पातळीवरील संपर्क होता. याआधी जानेवारीमध्ये मुत्ताकी आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांची दुबईमध्ये भेट झाली होती. 1 सप्टेंबर रोजी जेव्हा भारताने अफगाणिस्तानातील भूकंपानंतर मदत साहित्य पाठवले, तेव्हा मुत्ताकी आणि जयशंकर यांनी पुन्हा फोनवरून चर्चा केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारत आणि चीन विमानसेवेची. भारत आणि चीनमधील थेट विमानसेवा 26 ऑक्टोबरपासून पुन्हा सुरू होणार आहे. कोविड-19 महामारी दरम्यान दोन्ही देशांमधील विमानसेवा बंद करण्यात आली होती. सप्टेंबरमध्ये SCO शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या भेटीनंतर थेट विमानसेवा पुन्हा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली. गेल्या महिन्यात चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांनीही भारताला भेट दिली होती. इंडिगोने चीनला त्यांची सेवा पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली. इंडिगो 26 ऑक्टोबरपासून कोलकाता ते ग्वांगझू दररोज नॉनस्टॉप उड्डाणे सुरू करणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सेबीच्या एका मोठ्या उपक्रमाची. पैशांची फसवणूक रोखण्यासाठी भारतीय शेअर बाजार नियामक सेबीने एक मोठा उपक्रम हाती घेतलाय. सेबीने व्हॅलिड UPI आणि सेबी चेक सेवा सुरू केल्या आहेत. या दोन्ही उपक्रमांमुळे गुंतवणूकदारांची सुरक्षा वाढेल आणि डिजिटल व्यवहारांमध्ये पारदर्शकता येईल, असे नियामकाने सांगितले. भारतीय शेअर बाजाराच्या नियामकाने दोन नवीन सुविधा सुरू केल्या आहेत, ज्यामुळे गुंतवणूकदारांचे पेमेंट सुरक्षित होईल आणि अनोंदणीकृत संस्थांकडून होणारी फसवणूक थांबेल. व्हॅलिड UPI हँडलमुळे सेबीकडे नोंदणीकृत असलेले ब्रोकर, म्युच्युअल फंड आणि इतर संस्था त्यांच्या UPI IDसह या हँडलचा वापर करतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. विश्वविजेत्या अर्जेंटिना संघातील महान फुटबॉलपटू लिओनल मेस्सी हा डिसेंबर महिन्यात 3 दिवसांसाठी भारत दौऱ्यावर येणार हे गुरुवारी निश्चित झालंय. स्वतः लिओनल मेस्सी याने आपण फुटबॉलप्रेमी भारत या देशाचा दौरा करणारे, येथे 14 वर्षांनंतर पुन्हा येण्याचा अभिमान व सन्मान आहे असे स्पष्ट करत शंका कुशंकांना पूर्णविराम लावलाय. हा दौरा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. भारत हा एक खूप स्पेशल देश आहे. माझ्याकडे 14 वर्षांपूर्वीच्या येथील भेटीच्या खूप छान आठवणी आहेत. तिथले चाहते अप्रतिम होते. भारत हा एक फुटबॉलप्रेमी देश आहे. मला तिथल्या नवीन पिढीतील चाहत्यांशी भेटण्याची आणि माझ्या या सुंदर खेळाबद्दलचे प्रेम शेअर करण्याची आतुरता आहे, असे लिओनल मेस्सीने अधिकृत निवेदनात म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरची. मराठी मनोरंजन सृष्टीत काही कलाकार असे आहेत ज्यांनी स्वतःच्या मेहनतीवर आणि जिद्दीवर प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलंय. अशाच कलाकारांपैकी एक नाव म्हणजे अपूर्वा नेमळेकर. अलीकडेच नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत अपूर्वाने आपल्या कारकिर्दीबद्दल आणि अभिनयातील चढ उतारांबद्दल मोकळेपणाने सांगितलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या काळात तिला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. रोल मिळत नाही याचं दुःख वेगळं, पण तू जाड आहेस, बारीक व्हावं लागेल किंवा तू जाहिरात किंवा चित्रपटासाठी योग्य चेहरा नाहीस असे टोमणे ऐकावे लागायचे. त्यावेळी रिजेक्शन खूप त्रासदायक वाटायचं आणि अनेकदा डोळ्यात पाणी यायचं, असं तिने सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.